बीड जिल्हा लोकसभा लढवलेले राज्याचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष विष्णू जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
विचार मंचावर उपस्थित असलेल्या गेवराई विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या विद्या विभूषित लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रियंकाताई खेडकर, विचार मंचावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय भाऊ सरवदे आणि सर्व मान्यवर मित्र हो, आपण सर्वजण माननीय हाके साहेबांची सभा ऐकायला आलेला आहात. काही 2-4 मिनिटांमध्ये हाके साहेब विचार मंचावर येत आहेत. तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये मी फार अंतर घेणार नाही, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामधील मी अंतर घेणार नाही. गेल्या 4 तारखेपासून मतदारसंघामध्ये मी प्रचार करत आहे. प्रचार करत असताना मित्र हो, सुरुवातीला मनमोकळेपणाने गावामध्ये जात होतो, मतदार बंधू भगिनीबरोबर संवाद साधत होतो. जसजसं मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतसं वेगवेगळ्या प्रकारच्या दहशतीचं वातावरण गावामध्ये निर्माण केलं जात आहे. मित्र हो, लोक दबावाखाली आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. बऱ्याच कार्यकर्त्यांचे आणि बऱ्याच लोकांचे मला फोन येतात की सर, तुम्ही आमच्याकडे नाही आले तरी चालेल, वातावरण गावचं असते, नाही आले तरी चालेल, पण आम्ही 100% तुम्हाला आम्ही मतदान करणार आहोत. मित्र हो, तुमच्याकडे बघून मला अतिशय आनंद होतोय. मी 2019ला वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेचा उमेदवार होतो. माझ्याकडे कोणत्याही प्रकारची प्रचार यंत्रणेची साधनं अतिशय त्रोटक असताना देखील या गेवराई विधानसभा मतदारसंघानं मला 15,000 मतदान दिलेलं आहे. मित्र हो, म्हणजे या मतदारसंघामध्ये मी अनोळखी असताना देखील या मतदारसंघामध्ये मला 15,000 मतदान दिलं. वंचित बहुजन आघाडीचं मतदान या मतदारसंघामध्ये 35 ते 40 हजार आहे. आपण 35,000 मतदान या मतदारसंघामध्ये आमचं आहे आणि आता तमाम आपला ओबीसी बांधव या ठिकाणी एकटवलेला आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीचं जे काही आमचं बेसिक वोट आहे ते वोट 35,000 आपल्या प्रियंकाताई यांच्या पदरामध्ये आम्ही टाकत आहोत एक वंचित बहुजन आघाडीचं मतदान म्हणून. आणि आपण तमाम ओबीसी बांधवांनी जर मतदान केलं तर आपल्या ताईचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. या गॅस सिलेंडरचा 23 तारखेला स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. हा विजयी उमेदवार आहे आणि या विजयी उमेदवाराची ही विजयी सभा आहे असं म्हणाले या ठिकाणी मला काही हरकत नाही मित्र. म्हणून तुम्हाला मी विनंती करतोय, खऱ्या अर्थानं उद्यापासून या प्रस्थापितांचा आता प्रचार चालू होणार आहे. खरा प्रचार त्यांचा उद्यापासून चालू होणार आहे. रात्र वैऱ्याची असणार आहे. ज्या गावामध्ये आपला गोरगरीब समाज आहे त्या गावाला संरक्षण देण्याचं काम तमाम आपल्या सर्व बांधवांना करायचं आहे मित्र हो. मतदार हा मतपेटीपर्यंत आला पाहिजे आणि ते मतदान करून घेण्याची जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी देखील तुम्हाला पार पाडायची आहे मित्र हो. म्हणून मी सांगतो, ही जी वेळ आलेली आहे ही वेळ दौडायची नाही, ही संधी दौडायची नाही आणि आपल्याला प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापिताची लढाई ही पार पाडायची आणि ताईला विधान भवनामध्ये नेऊन पोहोचायचं, अशा प्रकारे तुम्हाला आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. वेळ खूप झालेला आहे. आता या ठिकाणी मान्यवर येत आहेत तर मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना एकदा जय भीम घालतो, जय मल्हार घालतो, जय सेवालाल घालतो, जय भीम घालतो आणि माझे दोन शब्द संपवतो.